नमस्कार, संध्याकाळी सहाच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग बातमी येते. अहमदनगरच्या वंजार गल्लीमध्ये दोन गटांमध्ये हाणामारी झालेली आहे. या हाणामारीमध्ये दोन दुचाकी जाळण्यात आलेल्या आहेत, सहा जण जखमी झालेले आहेत. लहान मुलगा गाडीसमोर आल्यामुळे ही हाणामारी झाल्याचा प्राथमिक माहिती आता समोर आलेली आहे. जखमींवर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परिस्थिती तणावपूर्ण आहे, परंतु या परिस्थितीवर नियंत्रण पोलिसांनी मिळवलेलं आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. दोन गटात ही तुफान हाणामारी झालेली आहे. कुणाल जायकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. कुणाल, नेमकं काय घडतंय अहमदनगरमध्ये?
स्नेहिल, नक्कीच हा सगळा प्रकार जो आहे साधारणतः चार साडेचारच्या दरम्यान झालेला आहे. वंजार गल्ली आहे नगरच्या नगर शहरामध्ये आणि एक लहान मुलगा जो आहे तो गाडीसमोर आडवा गेल्याने ही सगळा प्रकार घडलेला आहे आणि यामुळे दोन गटामध्ये तुफान हाणामारी झालेली आहे. यामध्ये दोन गाड्या ज्या आहेत त्या जाळण्यात आलेल्या आहेत. तर याचा सगळा प्रकार जो आहे तो सीसीटीव्ही मध्ये देखील कैद झालेला आहे. काही जे जमाव आहे त्या जमावाने या एका दोन चार तरुणांना मारहाण केली, त्यामुळे एक तब्बल सहा तरुण जे आहेत त्यामध्ये जखमी झालेले आहेत.
टीपी रिमोट लेकर
सध्या शासकीय विश्रामगृहामध्ये या सर्वांवरती उपचार सुरू आहे.
छोटे वाले
त्यामुळे शहरातलं वातावरण काही काळ तणावपूर्ण झालं होतं. मात्र पोलीस मोठ्या प्रमाणात बंदोबस्त जो आहे तो परिसर परिसरात तैनात करण्यात आलेला आहे.
जी नक्कीच, बिलकुल तणावपूर्ण शांतता या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळते.
त्यामुळे सध्या तरी आता सर्व शांततेत आहे.
धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. अहमदनगरमधली ही दृश्य आपण बघताय. जखमींवर.